मी मनापासून मनमोहन सिंग साहेबांना आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते एक अतिशय सुसंस्कृत कर्तृत्वान भारताचा सुपुत्र आणि एक अतिशय सुशिक्षित सुसंस्कृत असे आपले ते प्रधानमंत्रीही होऊन गेले फार जवळून माझं भाग्य की मला त्यांच्याबरोबर पार्लमेंटमध्ये त्यांना बघण्याची त्यांच्यावर काम करायची संधी मिळाली आणि कुठल्याही विषयावर एक नेता आणि विरोधी पक्ष यांचं एका सशक्त लोकशाहीमध्ये कसं नातं असावं हे मी फार जवळून त्या काळातल्या भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस पक्ष आणि यू पी एचा पाहिला अर्था था था। अर्था <हताँगा> जे हे अर्थातच एक अतिशय उत्तम अर्थतज्ञ आणि भारतात मोठी क्रांती आणि बदल त्यांनी जे घडवले हे भारताचा एक मोठा टर्निंग पॉइंट म्हणूनच जेव्हा जेव्हा भारताचा इतिहास लिहिला जाईल त्याच्यामध्ये मनमोहन सिंग साहेबांचं सा नाव हे सुवर्ण अक्षरातच लिहिलं जाईल आणि त्या काळामध्ये एक मॉडर्न इंडिया ज्याला आपण म्हणत होतो आणि परदेशातली नाती म्हणजे अमेरिकेशी आपण जे नातं जुळवलं त्या काळामध्ये त्याच्यासाठी जो बेस तयार झाला तो बेस मनमोहन सिंग साहेबांच्याच कष्टामुळे होऊ शकला त्यानंतर डॉक्टर अनिल काकोडकर अनिल काकोडकर साहेबांचे आणि मनमोहन सिंग साहेबांचे अतिशय जवळाचे संबंध आणि त्यानंतर जो एस अग्रीमेंट आपण त्या अमेरिकेबरोबर केलं त्यामध्ये काकोडकर साहेबांचं सा, मनमोहन सिंग साहेबांचं सा जे नातं होतं प्रेसिडेंट अमेरिकेबद्दल की एक विश्वासाचं नातं पण त्याच्यात प्रेमही होतं ते फक्त ट्रान्झॅक्शन होतं दोन देशांचं ते प्रत्येक त्या मीटिंगमधल्या फोटोमध्ये चर्चेमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसलं आणि न्यूक्लिअर अग्रीमेंट असेल सर्वसामान्य मायबाप जनतेला अन्नधान्याचा विषय असेल आधार कार्ड असेल आणि तंत्रज्ञानाची त्यांचं एक वेगळं नातं होतं आज ये जे जे टेक्नॉलॉजीमध्ये जे बदल झालेले आहेत त्याची सुरुवात मग जी एस टी असेल किंवा आधार कार्ड असेल हे सगळे जे त्या काळातले बदल वे आहेड ऑफ इस टाईम हे मनमोहन सिंग साहेबांच्या काळात अमेरिकेनं शोक प्रस्ताव दिलेला आहे शोक व्यक्त केलेला आहे संपूर्ण भारतीयांप्रती त्यामध्ये त्यांनी कौतुक केलं आहे उत्कृष्ट चॅम्पियन हा शब्द मनमोहन सिंग यांना वापरलेला आहे अर्थातच म्हणजे मोदींनी पण त्यांच्यावर टीका केली आणि चौदा पूर्वी पण त्यांच्यावर टीका केली जायची पण अमेरिकेनं त्यांचं कौतुक केलं आहे त्याबद्दल मला काही आश्चर्य वाटत नाही कारण का मनमोहन सिंग साहेब हे फक्त एक भारताचे प्रधानमंत्री नसून एक ग्लोबल लीडर होते आणि अतिशय मी मगाशीच म्हणलं तसं की अमेरिकेशी जे नातं म्हणजे प्रेसिडेंट ओबामाच्या पुस्तकामध्ये त्यांना मनमोहन सिंग साहेबांना त्यांनी गुरु मानलेलं आहे वन ऑफ द फायनेस्ट इकॉनॉमिस्ट इन द वर्ल्ड म्हणजे देश देशात तर होतेच ते पण जगातले इकॉनॉमिस्ट म्हणून त्यांची एक वेगळी ओळख होती आणि अमेरिकेचं त्यांचं नातं अतिशय पण मी म्हणले ज्या अमेरिकेचा आपलं जे नातं आज आहे त्याचा जो बेस झाला तो सगळा बेस मनमोहन सिंग साहेबांनीच केला हो अर्थातच म्हणजे तो रत्नच आहे काय वादच नाही त्याच्यात नाही मला असं वाटत की एकतर कॅबिनेटमध्ये आदरणीय पवार साहेब आणि मनमोहन सिंग साहेबांचा एक वेगळी केमिस्ट्री होती म्हणजे दहा वर्ष दिवसातून पाच दिवस ते भेटायचेच कारण का सी सी पी ए असेल कॅबिनेट मिटिंग असतील असे अनेक वेगळ्या कमिटीजवर ते दोघंही होते त्याच्यामुळे एक दहा वर्षात एकही सोमवार तू शुक्रवार असा गेला नसेल की ते दोघं का एकामेकाला भेटले नाही आणि एखाद्या सहकार्यालाही मान सन्मान कसा द्यायचा कॅबिनेटमधल्या प्रत्येक व्यक्तीचं शांतपणे ऐकून घेऊन मगच निर्णयावर यायचं जे एक डेमोक्रॅटिक आवाज प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक मंत्र्याचा मान सन्मान आणि त्याला समानतेने जी वागवायची सुसंस्कृतपणा होता तो मनमोहन सिंग साहेबांमध्ये होता त्यांना प्रचंड वाचण्याची आवड होती अनेक वेळा आदरणीय पवारसाहेब त्यांना पुस्तक पाठवायचे त्यांनी एखादं पुस्तक वाचलं तर ते आदरणीय पवारसाहेबांना स्पेशली मार्क करून पाठवायचे की हे वाचलं मला हे जास्त आवडलं जरूर वाचा आणि गेल्या दहाही वर्षामध्ये ते जवळच राहतात त्याच्यामुळे प्रत्येक सेशनला आम्ही त्यांच्या घरी गेलेलो आहोत कारण हे नातं काय फक्त राजकारणापुरतं नव्हतं एक कौटुंबिक संबंध आमच्या दोन्ही कुटुंबांचे दोन तीन चार दशकाचे राहील मला असं वाटतं एक, दो एक, एक मेमरी जी मला वाटतं सगळ्यांच्या म्हणजे मी पाहिलेली आहे जेव्हा त्यांची आणि सुषमाजींची शेरशायरी मला नाही वाटत आम्ही कधीही तो दिवस विसरू की म्हणजे मला दुःख एकाच गोष्टीचं होतं की प्रणबदा मनमोहन सिंग साहेब सुषमाजी आणि अरुणजी यांची भाषणं आणि एकामेकावर अतिशय सुसंस्कृतपणाने केलेली टीका ही पण त्या टीकेमध्ये एक नात्यांचा ओलावा होता आणि बद्दल प्रेम आणि आदर होता तो आदर पाण्याची पार्लमेंटमध्ये पाहण्याचं भाग्य हे मला मिळालं दोन्हीकडून माझे सुषमाजी आणि अरुणजींबद्दल मी नेहमीच प्रेमाने बोलते कारण जरी आम्ही वेगळ्या विचाराच्या पक्षात असलो तरी एक आदर्श विरोधी पक्षनेता आणि त्यानंतर आ, मंत्री म्हणूनही तसंच प्रणबदांना आणि मनमोहन सिंग साहेबांना एक प्रधानमंत्री आणि एक उत्कृष्ट फायनान्स मिनिस्टर म्हणून आणि नंतर प्रेसिडेंट म्हणूनही पाहण्याची संधी प्रणव मिळाली त्याच्यामुळे तो एक वेगळा गोल्डन इरामी म्हणेन पार्लमेंटचा ज्याच्यात अतिशय सुसंस्कृतपणा होता टीका व्हायची कुठलंही सेटिंग नव्हतं कुणाला कुणाची भीती नव्हती पण अतिशय सुसंस्कृतपणे टीकाही करायचे कौतुकही करायचं आणि त्या सगळ्या त्या पिढीने भारतासाठी काम केलं एक महत्वाचा प्रश्न आहे त्या दिवशी देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी भारताला अन्नधान्य आयात करावं लागायचं आणि त्यावर त्यावेळेस शरद पवार यांना देखील वाईट वाटलं होतं त्यासाठी त्यांची पहिली सही झाली पण जेव्हा देशाचे दहा वर्ष पूर्ण झाले त्यांच्या कार्यकाळाला तेव्हा देश स्वयंपूर्ण झाला याच्यामध्ये शरद पवार साहेब त्याचबरोबर मनमोहन सिंग यांचा मोठा वाटा होता याबद्दल काय सांगा नाही मनमोहन सिंग साहेबांनी आदरणीय साहेबांना काम करताना ज्याला आपण कंप्लीट फ्री हँड दिला होता त्यांनी कधीही मला आठवत नाही की दहा वर्षात असा कधी दिवस आला की पवारसाहेब घरी आले आणि त्यांना वेदना झाल्या की आज हे आज कॅबिनेटमध्ये असं असं कधीच झालं नाही आणि त्यांची एक एकामेकाबद्दल जे प्रेम विश्वास आणि आदर होता खरं ते प्राईम मिनिस्टर होते म्हणजे ते ऑथॉरिटेरियन वागू शकत होते पण मनमोहन सिंग साहेब तसं सा कधीच वागले नाहीत आणि त्यांनी प्रत्येक कॉलिगचा म्हणजे पवारसाहेबांचा आणि बाकी सगळ्याच सहकाऱ्यांचा नेहमी आदर सन्मानच केला आणि त्यांची सगळ्यात मोठी ताकद होती की ते खूप व्यवस्थित पण वॉज अ व्हेरी गुड लिस्नर त्याच्यामुळे त्यांच्याकडे गेलं की कमीत कमी शब्दात आपण जास्तीत जास्त किती सांगू शकू ही एक मोठी कसोटी असायची कारण का ते खूप कमी बोलायचे आणि कितीही ते कोणीही त्यांच्याकडे गेलं की ऐकून घ्यायची खूप मोठी ताकद होती त्यांची त्यांना संपूर्ण जग ओळखतं पण पंतप्रधान म्हणून ते होते अतिशय म्हणजे भारताला अभिमान वाटेल असे प्रधानमंत्री आणि सगळ्यांना एकत्र घेऊन सुसंस्कृत भारताचा एक अतिशय उत्तम आदर्श म्हणजे ज्याला सुसंस्कृत आपण म्हणतो माणूस तसा सु अतिशय आणि एक्स्ट्रॉडनरी वेल रेड म्हणजे मग गाणी असतील म्हणजे भारतीय संगीत असेल नाटक सिनेमा पुस्तक इतके त्यांना इंटरेस्ट होते की कधीही त्यांना भेटलं की माझे आईवडील आणि ते दोघं जेव्हा भेटायचे तेव्हा अशा वेगवेगळ्या विषयांवर मल्टी म्हणजे या सगळ्यांवर गप्पा व्हायच्या कारण त्या सगळ्यांनाच या गोष्टींमध्ये खूप इंटरेस्ट होता म्हणजे राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक नॉर्मल आयुष्य ज्याच्यात भारताचे सगळेच हे पैलू होते ह्याच्यातही ही त्यांना प्रचंड म्हणजे म्युझियम असेल किंवा महाराष्ट्राचा भारताचा इतिहास असेल याच्यात प्रचंड त्यांचं वाचन होतं आहेत आता कळेल मला आज दुपारी तीन चार वाजता त्यांनी मुंबईत प्रेस घेतली मनमोहन सिंह जी एक बहुत बड़े नेता और एक अर्थतज्ञ रहे हैं और एक बहुत ही कल्चर्ड नेता हमेशा मैंने उनके भाषण भी जो सुने हैं वो इतनी मधुर आवाज़ में बोलते थे बट असर्टिव हुआ करते थे वो असर्टिव ज़रूर थे लेकिन बड़े अदब से प्यार से इज्जत से सबसे बात करते थे कोई एमपी भी जाए तो उसे हमेशा प्यार से ही बात ऐसे कभी नहीं लगता था अरे डर रहे प्राइम मिनिस्टर से मिल रहे बहुत प्यार से उन्होंने हम सबको और विपक्ष को भी जोड़ के रखा था सेशन में साथ में रहे हैं लोकसभा और राज्यसभा का अंतर है पर कोई ऐसा पल जो नहीं तब अंतर नहीं था लोकसभा राज्यसभा में तभी एक सेंट्रल हॉल हुआ करता था और उस जमाने में राज्यसभा और लोकसभा बहुत मिलते थे और हमारे रिश्ते भी तभी गहरे हुए क्योंकि सेंट्रल हॉल का कल्चर ही वही था कि राज्यसभा और लोकसभा मिले देश के बारे में क्षेत्र के बारे में एक दूसरे से बात करें और देश के लिए हम सब मिलके काम करें थैंक okay. यू